नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर पुढे आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकालेले तीन हजार चारशे छप्पन च्च क्विंटल किमान दर आहे दोनशे रुपये कमाल दर आहे पंधराशे रुपये सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकालेली पाच हजार पाचशे क्विंटल किमान दर आहे एक हजार रुपये कमाल दर आहे अठराशे रुपये सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली आहे सात हजार चारशे अठरा क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे सतराशे रुपये सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आवकालेले सात हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे एकवीसशे रुपये सर्वसाधारण दर आहे चौदाशे पंचवीस रुपये